सो हॅलो गाईज, स्वागत तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहेत गाईज तुम्ही? I hope की तुम्ही माहीत असाल आणि माहीतच असले पाहिजेत, ठणठणीत असले पाहिजेत. तर गाईज आज 27 ऑगस्ट, 27 ऑगस्ट म्हणजे माहीतच असेल तुम्हाला, गोपाळकाला म्हणजे आपल्या गावाकडच्या भाषेमध्ये दहीहंडी बांधण्यात येईल आज आमच्या गावामध्ये. तीच तुम्हाला दाखवायची आहे कशी असते दहीहंडी, एकदम म्हणजे दहीहंडी कशी बांधतात, कशी मजा असते दाखवणार आहे मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. जस्ट उठलो आहे आणि ब्लॉगची स्टार्टिंग करू म्हटलं. ब्लॉगची स्टार्टिंग केली का त्यानंतर मग पुढे व्हिडिओ बनवायला कसं बरं वाटतं जरा, नाहीतर स्टार्टिंग केली नसलेली तर मग जरा जमत नाही बनवायला. गुड्डू, गुड्डूला इकडे, गुड्डूला भेटा जरा. हा गुड्डू आहे हा, सिक्युरिटी, Z+ security. Guddu इकडे. आणि ही जिमी, जिमी हाय कर, हाय मार तिला, मार. फाईट लावून देतो त्यांची. तर बघू शकता तुम्ही, आमच्याकडचे मांजर आणि कुत्रे भांडत नाहीत, तुमच्याकडचे भांडत असतील, आमच्याकडचे अजिबात भांडत नाही. शिकवण तशी लागते. ट्रेनर कसा आहे, ट्रेनरचे अख्खा विषय ट्रेनरचा असतो. तर काहीच आपण विषय, आपला विषय भरकटतोय. आपला विषय आजचा ब्लॉग स्टार्ट केला आहे कारण की आज गोपाळकाला आहे. गोपाळकाला म्हटलं की अशी नुसती धांगडधिंगा असतो, डान्स, दहीहंडी फोडायची मजा असते अशी. तर ती दहीहंडी कशी फोडतो आणि <clears throat> कशी मजा येणार आहे आज ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच, आणि त्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता जरा फ्रेश वगैरे होतो. जस्ट अवतारावरून दिसत असेल की आंघोळ केलेली नाही, तर आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो, त्यानंतर भेटतो तुम्हाला. त्याआधी 2-3 सिनेमॅटिक बघा, सिनेमॅटिक बघा.
तेरे बिना बेसुआद बेसुआद रतिया तू सजना।
ਪਾਕ ਸੀ ਖੁੱਲਿਆਂ ਫਿਜ਼ਾਵਾਂ ਵਿੱਚ ਜੀ, ਕਾਸ਼ ਕਿਤੇ ਮਿਲ ਜਾਵੇ ਰਾਵਾਂ ਵਿੱਚ ਜੀ, ਰੱਬ ਸੀ ਉਹ ਮੇਰੀਆਂ ਨਿਗਾਹ।
तेरे बिना बेसुआद बेसुआद रतिया तू सजना।
ਪਾਕ ਸੀ ਖੁੱਲਿਆਂ ਫਿਜ਼ਾਵਾਂ ਵਿੱਚ ਜੀ, ਕਾਸ਼ ਕਿਤੇ ਮਿਲ ਜਾਵੇ ਰਾਵਾਂ ਵਿੱਚ ਜੀ, ਰੱਬ ਸੀ ਉਹ ਮੇਰੀਆਂ ਨਿਗਾਹਾਂ ਵਿੱਚ ਜੀ, ਬਣੀ ਕਿਸੇ ਚੰਨ ਦੀ ਹੂਰ ਹੋਣੀ ਐ, ਬੈਠੀ ਕਿੱਥੇ ਬੱਦਲਾਂ ਤੋਂ ਦੂਰ ਹੋ।
तेरे बिना बेसुआद बेसुआद रतिया सजना हो.
ਪਾਕ ਸੀ ਖੁੱਲੀਆਂ ਫਿਜ਼ਾਵਾਂ ਵਿੱਚ ਜੀ, ਕਾਸ਼ ਕਿਤੇ ਮਿਲ ਜਾਵੇ ਰਾਵਾਂ ਵਿੱਚ।
तर गाईज आता मस्तपैकी हंडे वगैरे बांधलेले आहेत आम्ही. आता दुपारचे एक दोन काहीतरी 1-2 वाजले वाटतं. तर आता चाललो आहे गावामध्ये. बांधून वगैरे बांधण्याची वगैरे व्हिडिओ नाही काढली, बांधण्या बिंधण्याचा शॉट नाही घेतला. पण आता जो फोडू आम्ही सर्वजण मिळतील, सर्व गाव सर्व मुलं वगैरे येऊन कसे फोडतो ते मला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला गावामध्ये गेल्यावर भेटतो. चाललो आहे आता, दाखवतो कशी मजा असते. चला बघायला, फॉलो मी. बघू शकता दहीहंडी बांधलेली आहे, एक पहिली दहीहंडी जिथे भाऊ इकडे बघू शकता. इकडे दहीहंडी बांधायला लागले इकडं. चाल भाऊ इकडे बघ.
या.
येस गाईज, दहीहंडीचं श्रेय सर्व श्रेय बांधण्याचं हे याला जातं या माणसाला. दहीहंडी किती कमसे कम 4-5 थर तरी लागतील अशा माझी आशा आहे. चिल्लर पार्टी. तर दुसरी दहीहंडी कुठे बांधले रे? दुसरी दहीहंडी कुठे बांधले?
आपल्याकडे 4 हंड्या आहेत. एक गुपित हंडी आहे, 3 हंड्या बांधलेल्या आहेत, एक हंडी अशी घरात फोडायची आहे.
<laughs> कुठे शोधून शोधून पाहिजे.
ज्याला शोधील त्याला मोठा बक्षीस आहे,
किती बक्षीस आहे?
3 लाखाचा.
चालेल. चाल भाऊ, किती थराव चढशील?
मी गोविंदा.
एवढा मोठा माणूस गोविंदा चढवायचा तर कसा काय व्हायचा? तर गाईज चला थोड्या वेळात भेटतो. आता जरा मॅनेजमेंट करतो, किती थर लावायचे, काय कसा काय.
मॅनेजमेंट झाली करून झाली ना, आता आला मॅनेजमेंट कराय.
तर चला थोड्या वेळात भेटू गाईज, थांबा जरा,
नाही आता काय मॅनेजमेंट काय मिळालं नाही, आता सगळा झाला ओके मध्ये झाला आता. ह्यो वेलेवाला आहे.
थोड्या वेळात भेटतो काय. आता जरा पाऊस आलाय आणि आपला फोन वॉटरप्रूफ नाहीये, आपला फोन वॉटरप्रूफ नाहीये, तर थोड्या वेळात भेटू.
पाऊस आला टायमावर.
ट्रायल चालू आहे, बारकी पोरांची ट्रायल.
लाईट आली जा ना, ए!
मग त्यात ना पहिलेच कुठे फोडायची इथं?
चल चल.
चला मग तिकडं सगळं कान्हा जमा इकडं, सगळं कान्हा. चला
गाडी घ्या, किती होती रिक्षा बोला, रिक्षा घ्या, रिक्षा जाऊया.
जिथे भाऊ रिक्षा आण.
2 किलोमीटर बनवलाय. हे पती काय साधा आहे या.
यो पदक फार मोठाच आहे, फार मोठा पदक आहे ह्यो.
पहिली दुसरी अंडी फोडायची, नंतर ही अंडी फोडायची.
त्यात
काय रे कुठं? चला साऊंड आला तिकडं, चल पटकन. काना काना कमी आहेत आपले.
काना कमी आहे हो, 10 10.
साऊंड आला तिकडं. पहिली हंडी तिकडे फोडायची, पहिली हंडी तिकडे फोडायची, दुसरी हंडी इथे. म्हणजे पहिली चेतमुच्या घराजवळ आहे ना, पहिली चेतमुच्या घराजवळ आहे, दुसरी इथे मग आपल्या विहिरीजवळ इधर, और तिसरी तिथे आपण मग अशी गेलेलो तिथे. हे बघा इथे दिसते का, झाडांच्या आतमध्ये लावले ही हंडी, दिसली नाही पाहिजे अशी हंडी आहे. तर चला पहिली हंडी दाखवतो बघा. 8-9 थर तर इथे लागतीलच.
गोविंदा कोण जाणार याच्यावर?
गोविंदा का, गोविंदा का कान्हा,
कान्हा नाही, गोविंदा छोटा गोविंदा, छोटा गोविंदा,
कान्हा, कान्हा, लांबा कान्हा.
अरे या व्हिडिओ टाकू नको.
रालू मला कोणत्या व्हिडिओ ही बघा, ही इथे पहिली हंडी.
दोन दिसतं पण 9, 10 4 8. इकडे तुम्ही पोहोचू नाही शकत ना
बाबा, इथे जास्तच वर आहे रे जरा.
लाईट आहे ना.
इकडे पोहोचू नाही शकत नाही.
बघा पहिली हंडी फोडायची इथले. लावा ना थर आता पटापट, एक सलामी तर द्या.
पाणी वाय हलवून इथं पाणी लागेल मला प्यायला म्हणजे.
काय रे इथं बोर्डा का?
तर मग अशीच एक हंडी फोडलेली, दुसरी हंडीच्या इथे आलोय. ही हंडी दाखवतो तुम्हाला.
काय नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे झाडाला लटकायचा.
मग कृष्णा चढवा लागेल.
कृष्णाला चढवायला लागेल मग.
कृष्णा चढशील का नाही?
नाही.
नाही चढीन. काय बोललास? काय बोलस?
केली पडे आम्ही
नाकातून काय निघायला लागलाय त्या?
नाही चढेल तर फार बेडका.
पाय पण असंच ठेवी तू डायरेक्ट. आता दुसरी अंडी फोडतो ती बघू शकता, बघाल तुम्ही किती उंच आहे.
राहुलने हंडीवर खर्च नाही केलं.
चेतमुनी फुल खर्च केला अंडी काना होगा कसा.
उभा रे तू मला.
मजा आया.
चढ, उभा रे, उभा रे ना, उभा रे. दुसरी अंडी पण फोडलेली अशा प्रकारे आम्ही. आणि बघू शकता बहिणी आलेल्या आहेत आपल्या. आता तिसरी अंडी फोडायला चाललेलो आम्ही. तिकडे पहिली दाखवलेली ती हंडी. आणि इतका पाऊस आला की काय सांगू, माझा फोन वॉटरप्रूफ नाही आहे.
मनीषचा होता,
मनीषचा होता पण त्याने लपवून ठेवलाय घरी. आता तिसरी अंडी फोडायला चाललो, तिथे जरा जास्त टाइम घेणार.
ओम्या यो जर यो सीन टाकला तर
मी टाकणार, अजिबात टाकणार नाही.
टाकला तर आपला आहे दुसरा.
काय कसा वाटतंय? <laughs> आता मी टाकणार नाही. ही बघा ही तिसरी अंडी. इथे जरा आता ही अंडी फोडणार आहेत, तुम्ही बघू शकता.
अरे साऊंड येऊ दे ना. या जरा वर घ्यायला लागेल राहुल.
आणि आता कॅमेरा मी यांच्याकडे सोबत आहे आणि आपल्या वहिनी
खाली आहे.
मी माझा पण
इकडे कोणाकडे सपोर्ट आहेत तर गाईज सपोर्ट करा. आणि व्हिडिओमध्ये
लाईक करा. हो हो, करू करू करू.
आता आमचा डान्स बघा गाईज, डान्स.
मोबाईल.
अरे एवढी खाली होय.
हा?
ए राहू द्या.
हे कोणाकडे घेऊन नाही गेलं पाहिजे. जरी पोहोचला असेल तरी आहे ते आहे.
परत करून.
हा, लक्षात आमच्याकडे त्याला समजलं त्याला समजलं.
तर गाईज आता मस्तपैकी आम्ही आता हंडी फोडणार आहेत. अशा प्रकारे मॅनेजमेंट चालू आहे. म्हणजे काय कशी फोडायची नाही मग कशी फोडायची, काय तर्क लावला आपण?
5 थर तरी लागतील.
जे कमसे कम चंदू तुमचा काय म्हणणं आहे?
5 थरांसाठी.
आणि वरच्या थरावर माझं तर म्हणणं आहे का 6 वऱ्यात जाऊ शकतात,
हा, आणि सर्वात वरच्या थरावर
जाऊ शकतात.
कारण सहावा आम्ही ओंकार ठेवला तर
हा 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 प्राणी ठेवला जर सहाव्या तर
नाही तर सातवा तर लागू शकतो.
सातव्या थराला आम्हाला नित्यबुला आणावं लागेल.
नित्यभू या तयार नाही पण
पण तरी पण आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
हॅलो हॅलो सर्व बारीक पोरांना पहिले मजा करून द्यायला लावले आम्ही.
पकडा त्याला आता. सगळ्या उडून बघा ना, नंबर नाही आता उचलून.
कोणाला
एक गेलाच नाही, एक तर नाही.
छातीत छातीत लाता मारील एकदा गेला तर. एकदा गेलं तर
अशी लात मारली का घरी घरी आले. कसं फटा ठेवलेले आहेत.
कशा कशा हंड्या फोडलेले आम्ही दोन लगातार खडाक खडमडाट.
अरे लावा ना थर. निर्गुण पट्टी लाव. अरे कुठे झालास? ये थंडा बिंडा पाच. ते पाय आपटलं.
केसांवर टाकू नका.
मला कुठे मागत आहे टाका.
मी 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 केसांवर कोणी टाकला?
टाक येतं ना.
टाक ना
टाक ना. मला कुठं?
5 वाजता मुहूर्त आहे. अरे तिथे डाउनलोड करा सांगितलं, डाउनलोड करता नाही नाही का? डाउनलोड केल्यात
तीच तीच गाणी.
ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा.
काय रे लागतं का नाही टाकायला ना?
नेटवर्क नसल्यामुळे
<laughs>
हा माझा चालेल, माझा चालेल, माझा.
तर जरा टेक्निकल इश्यू आलाय आपल्या साऊंडला.
माझा आवाज अरे लावा ना थर.
कशा कशा हंड्या फोडलेल्या आम्ही दोन लगातार खडाक खडमडाट.
निर्गुण पट्टी लाव. अरे कुठे झालास? ये थंडा बिंडा पाच. ते पाय आपटलं.
केसांवर टाकू नका.
मला कुठे मागत आहे टाका.
मी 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 केसांवर कोणी टाकला?
टाक येतं ना.
टाक ना.
टाक ना. मला कुठं?
5 वाजता मुहूर्त आहे. अरे तिथे डाउनलोड करा सांगितलं, डाउनलोड करता नाही नाही का? डाउनलोड केल्यात
तीच तीच गाणी.
ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा.
काय रे लागतं का नाही टाकायला ना?
नेटवर्क नसल्यामुळे
<laughs>
हा माझा चालेल, माझा चालेल, माझा.
तर जरा टेक्निकल इश्यू आलाय आपल्या साऊंडला.
माझा आवाज लावलाय.
कोणाला तर गाईज, मस्तपैकी हंडे वगैरे फोडून झालेली आहे अशा प्रकारे आपल्या इथे. आता आपण आंघोळीला जाणार आहेत नदीवर किंवा विहिरीवर.
यो माणूस पहा. ये घ्या ना.
अरे इकडं इकडं.
खाली अभी चार आदमी बाकी है. ये लालू, मार मार, तुला घ्यायला नाही. खतरनाकच.
घबरा.
यो, यो. यो नागोदेव यो.
तर गाईज, कशी वाटते आमच्याकडचा निसर्ग बघा. अरे गोविंदा, अरे गोपाला.
मार राहू.
कशी मजा आहे, कशी मजा आहे गाईज, एक नंबर मजा आहे. अशी मजा,
बांधलायस त्या.
खूप मजा आले. ए मार ना, उडी मार. बेडकला का उडी मार पटकन. हे बघा अशी बेडूकुडी, ही बघा बेडूकुडी. तर गाईज, व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि भेटूया एका नवीन मजेदार ब्लॉग मध्ये. तोपर्यंत bye bye guys, take care, मजेत राहा. अंबा अंबा रंबा रंबा डंबा डंबा.
रंबा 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 कंबा कंबा दुंबा दुंबा बुंबा.
काल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।